उत्तर मुंबईत विद्यमान केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी काँग्रेसच्या भूषण पाटील यांच्यावर साडेतीन लाखापेक्षा अधिक मतांनी विजय मिळवला आहे. दक्षिण मध्य मुंबईत अनिल देसाई यांनी शिवसेनेचे राहुल शेवाळे यांच्यावर त्रेपन्न हजार मतांनी विजय मिळवला. उत्तर मध्य मुंबईत वर्षा गायकवाड यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यावर सोळा हजार मतांनी मात केली. ईशान्य मुंबईत संजय दीना पाटील यांनी एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांच्या मताधिक्यानं भाजपाचे मिहीर कोटेचा यांच्यावर विजय मिळवला. वायव्य मुंबईतल्या चुरशीच्या लढतीत शिवसेनेचे रवींद्र वायकर यांनी मविआचे अमोल कीर्तीकर यांच्यावर अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजय मिळवला. दक्षिण मुंबईत अरविंद सावंत यांनी जवळपास बावन्न हजार मतांनी शिवसेनेच्या यामिनी जाधव यांच्यावर मात केली आहे. ठाण्यात महायुतीचे नरेश म्हस्के यांनी राजन विचारे यांच्यावर विजय मिळवला आहे. कल्याण मतदारसंघात शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे दोन लाख एकोणचाळीस हजार मतांनी जिंकले आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात विद्यमान केंद्रीय मंत्री भाजपाचे कपिल मोरेश्वर पाटील यांच्या तुलनेत इंडिया आघाडीचे सुरेश म्हात्रे यांचं पारडं जड आहे. तर पालघरमध्ये भाजपाचे हेमंत सावरा यांनी मविआच्या भारती कांबडी यांच्यावर एक लाख त्र्याऐंशी हजार मतांनी विजय मिळवला आहे.